मराठा आणि ओबीसी समाज आझाद मैदानासाठी आग्रही, पोलिसांकडे परवानगीसाठी पत्र, परवानगी कोणाला मिळणार? मराठा आणि ओबीसी समाज आझाद मैदानासाठी आग्रही आहे. दोन्ही समन्वयांकडून मुंबई पोलिसांकडे परवानगीसाठी पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आंदोलनासाठी मुंबई पोलिसांकडून परवानगी कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान वीस जानेवारीला मराठा आणि ओबीसी समाजाचं आंदोलन होणार आहे. दोन्ही समाजाच्या समन्वयकांनी आझाद मैदानात आपापल्याला परवानगी मिळावी यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. दोन्ही समाजाचे समन्वयक आझाद मैदान आंदोलनासाठी सोयीस्कर असल्यामुळे आग्रही आहेत. त्यामुळे आता आझाद मैदान पोलिसांकडे दोन्ही समाजाचे पत्र आंदोलनासाठी परवानगी मागण्यासाठी आलेले आहेत. आता पोलीस परवानगी कोणाला देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी मुंबईत तीन मैदानांच्या परवानगीसाठी शिष्टमंडळानं परवानगी मागितलेली आहे. मुंबई पोलिसांकडे मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळानं आंदोलनासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. यामध्ये आझाद मैदान, छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदान आणि बी के सी वांद्रे मैदानासाठी परवानगी मागण्यात आली. वीस जानेवारीला जरांगे यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने मुंबईत येऊन काही मैदानांची पाहणी करत मुंबईतील समन्वय समितीसोबत चर्चा केली. त्यात आता काही दिवस शिल्लक असल्याने मुंबईतील सकल मराठा समाजाचे समन्वयक हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी जालन्याला गेले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आपल्या सर्व समन्वयकांना तयारी करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर परवानगीसाठी पत्रव्यवहार आणि इतर तयारी देखील आता मुंबईतील समन्वयक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.